कर्जतमध्ये शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियानासाठी महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवसेनेच्या उपनेत्या तृष्णाताई विश्वासराव यांनी महिलांशी साधला संवाद. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली आणि राज्यातील महिला भगिनींच्या आनंदाला उधाण आले. त्यामुळे ह्या योजना संदर्भात शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियान राबवण्याचे आदेश शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी दिल्यानंतर कर्जत विधानसभा मतदारसंघात हा उपक्रम पार पडला. त्याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून शिवसेनेच्या महाराष्ट्र प्रदेश उपनेत्या तृष्णाताई विश्वासराव यांनी कर्जतमध्ये उपस्थित राहून कर्जत विधानसभा मतदारसंघातील महिला भगिनींशी संवाद साधला. शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी पोसरी शिवतीर्थ या ठिकाणी असलेल्या या भव्य सभागृहात हे संपर्क अभियानाचा कार्यक्रम पार पडला. त्या प्रसंगी उपनेत्या तृष्णाताई विश्वासराव व रायगड जिल्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी या योजनेबाबत जनजागृती करत महिला भगिनींना विश्वास देत विरोधकांचा चांगला समाचार घेतला. त्या दरम्यान ह्या कार्यक्रमासाठी कर्जत शहर व ग्रामीण भागातील महिला भगिनींसह शिवसेनेच्या पदाधिकारी व रणरागिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मी विरोधकांना एवढाच आव्हान करीन की हे तर काय आता निरेटिव्ह पसरवण्याची त्यांना सवय झालेली आहे विरोधी पक्षांना. खरं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना एवढ्या चांगल्या प्रकारे राबवली जाते की जेणेकरून तळागाळातल्या ज्या महिला आहेत या महिलांना खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी हा लाभ घेतला गेला आहे त्या महिलांनी, आणि त्या महिलांना लाभ घेतल्या कारणाने विरोधी पक्षाच्या लोकांचा मोठा गोळा आला आहे पोटात, पोटशूळ उठला आहे की ते घाबरलेत की आता काय होणार. आणि ही योजना कधीच बंद होणार नाही आहे, कारण का जे आमचे मुख्यमंत्री आहेत ते लाडके बहिणीसाठी त्यांनी जी योजना आणली, योजना अनेक येतात परंतु या सरकारमध्ये ही योजना राबवण्याची आणि अंमलबजावणी करण्याची जी ताकद आहे ही या सरकारमध्ये आहे. आधीच्या सरकारमध्ये पण योजना अनेक होत्या परंतु त्यांनी कुठलीही योजना राबवली नाही. आणि मला असं वाटतं ह्या कर्जत विधानसभा मतदारसंघात खूप उत्साह वाढलेला आहे, कारण का आपले या ठिकाणचे जे आमचे आमदार आहेत महेंद्र थोरवेजी, त्यांनी खूप अनेक चांगली कामं केलेली आहेत आणि त्यांनी प्रत्येक संवाद यात्रा सुरू केली आहे घरोघरी की जेणेकरून बहिणींपर्यंत आमच्या या महिला सर्व पोचत आहेत आणि बहिणींच्या सुखदुःखात समरस होत आहेत. आणि बहिणींना काय हवं असतं की आमची रक्षण आणि आमच्या योजना, आम्हाला ज्या काही मार्गदर्शन मिळतंय, जे आम्हाला अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी सोडवण्याचे हे सरकार आमच्या पाठीशी आहे. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण म्हणून जेणेकरून रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी त्यांच्या प्रत्येक महिलेच्या खात्यावर हे पैसे गेले. आणि ही मला माहीत आहे की हे 1500 रुपये म्हणजे ती महिला काय 1500 रुपयांनी सक्षम होणार नाहीये, परंतु एक महिलेला स्वतःवर खर्च करण्यासाठी हे 1500 रुपये दिले गेले. तिला जर एखादी साडी आवडली तर ती त्या ठिकाणी जाऊन खरेदी करू शकते. तिला जर तिच्या घरामध्ये संसारामध्ये कुठेतरी पैसे कमी पडले संसारामध्ये तर ते 1500 रुपये त्या ठिकाणी ती वापरून त्या ठिकाणी ती काम करणार आहे. अनेक महिला खूप खुश झाल्यात. आता कालचीच बघा ना गोष्ट, एक वयोवृद्ध महिला, तिच्या महिलेकडे पाणी भरण्यासाठी हंडे नव्हते, तिने पितळ्याचे 2 हंडे खरेदी केले. तिने एवढी ती खुश झाली की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला काय दिलं, हे दिलं आम्हाला मुख्यमंत्र्यांनी. असे मुख्यमंत्री होणं नाही हो.